परमेश्वराचं बोलावणं आलंय आणि त्यामुळं आम्ही Deh Tyag करणार आहे, असं तब्बल 20 भाविकांनी जाहीर केलंय. यात निम्म्याच्या वर भाविक आहेत महाराष्ट्रातले. नेमका हा प्रकार काय, Deh Tyag कोण करतंय, का करतंय, कुणी सांगितलं आणि हा परमेश्वर कोण, सगळं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. कर्नाटकातील अथणी तालुक्यातील अनंतपूर इथल्या 5 जणांसह 20 भाविकांनी 8 सप्टेंबरला देहत्यागाचा निर्णय घेतल्यानं खळबळ उडाली. परमेश्वराच्या आदेशाप्रमाणे आम्ही वैकुंठाला प्रयाण करतोय अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. Deh Tyag करण्याच्या या भक्तांच्या घोषणेनंतर प्रशासन सुद्धा हादरून गेलंय. 6 ते 8 सप्टेंबर दरम्यान अनंतपूर इथं होणाऱ्या महापूजेत हा निर्णय घेतला जाणार आहे. या महापूजेचा समारोप देहार्पणानं होणार आहे आणि Deh Tyag करणाऱ्या 20 भक्तांमध्ये मूळचे उत्तर प्रदेशचे असलेले मात्र पुण्यात स्थायिक झालेल्या 10 भाविकांचा समावेश असल्याची माहिती मिळतेय. तर अनंतपूर आणि विजयपूर इथले 10 भाविक असे मिळून 20 भाविक Deh Tyag करणार आहेत. Deh Tyag करणाऱ्यांमध्ये जत तालुक्यातील माया शिंदे या महिलेचा सुद्धा समावेश आहे. माया शिंदे हिचं जत तालुक्यातील कुडनूर हे सासर आहे. पत्नी माया ही वैकुंठाला जाणार असल्याची बातमी समजताच तिच्या पतीनं जत पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी तुकाराम आणि माया यांना बोलून चौकशी केली, पण त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं सोडून दिलं. तुकाराम यांनी पोलिसांना सांगितलं की परमेश्वराच्या आदेशाप्रमाणे आम्ही वैकुंठाला जाणार आहोत. त्यांच्या या जबाबानं जत पोलीस चक्रावून गेले. त्यांनी अथणी पोलिसांना याची माहिती दिली. अथणी पोलीस आता या कुटुंबाचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करतायत. हे सर्व भक्त रामपाल महाराजांचे आहेत. जेलमध्ये अनेक वर्ष राहून आलेल्या बाबा रामपालचं काय प्रकरण आहे ते आपण खरं तर पुढे पाहणार आहोत. पण सध्या या Deh Tyag करणाऱ्यांच्या निर्णयानं प्रशासनात मात्र खळबळ उडाली आहे. या निर्णयापासून त्यांना परावृत्त करण्याचे प्रयत्न हे प्रशासनानं सुरू केले आहेत. पोलिसांनी अनंतपूरला भेट दिली आणि ग्रामस्थांशी सुद्धा चर्चा केली आणि या कुटुंबाचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला, पण याचा कोणताही परिणाम हा झाला नाही. जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन ही घटना घडू नये म्हणून सतत प्रयत्न करतायत. मतपरिवर्तन न झाल्यास या कुटुंबावर कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाण्याची शक्यता आहे.
ये जो संत रामपाल जी भगवान है, वो जितने अलग अलग धर्म है उस धर्म के मतलब ग्रंथ खोल के मतलब सबकी सच्चाई बता रहे हैं भगवान कौन है, क्योंकि अलग अलग धर्म में अलग अलग भगवान है। हिंदू अल्लाह को मानते हैं, मुसलमान मतलब हाँ हिंदू मतलब भगवान को मानते हैं, देवी देवता को, मुसलमान अल्लाह को मानते हैं, बाकी सिख में मतलब अलग अलग धर्म में अलग अलग भगवान बन बैठे हैं।
कौन से महाराज है ये?
ये जैसे संत रामपाल जी भगवान है स्वयं।
अभी कहाँ है? जेल में? जेल में तो वो खुद परमात्मा बोलते हैं, लेकिन ये जेल में क्यों है?
हाँ, वो तो उनकी लीला है, लीला चल रही, वो परमेश्वर की लीला है, भगवान की लीला है। जैसे रामचंद्र आए थे,
किसका लीला? किसकी लीला? परमात्मा का।
जैसे रामचंद्र आए थे, उनको वनवास हो गया था, उतनी समय तो जंगल में चले गए थे। अब यहाँ तो वर्तमान में जेल में तो सब कुछ मिल रहा है ना। उतने समय मतलब जब भगवान आते तो उन्हीं उस समय मतलब कोई उनको भगवान नहीं मानता है। जब भगवान लीला करके चले जाते हैं तो उनकी मंदिर बना के पूजा करते हैं लोग।
लेकिन ये लोग अभी आपका सभी का प्राण अर्पण करते करके बोल रहे हैं, कैसे हो सकता है?
जैसे हम लोग जैसे इनके जो शिष्य हैं, मतलब ये साध संगत से इनका मिशन चल रहा है, साध संगत से जुड़े हुए हैं लोग हैं। तो जैसे पढ़ाई करते हैं लोग तो
अभी ये लोग 4 लोग हैं, ये तो आपका जो परमात्मा के लिए आपका प्राण अर्पण करने के लिए तैयार है अभी ये।
हाँ,
क्या आप भी इसमें शामिल है क्या?
अर्पण के लिए नहीं, जैसे मतलब जैसे भक्ति करते हैं परमात्मा प्राप्ति के लिए, जैसे पढ़ाई करते हैं नौकरी प्राप्त करने के लिए ना, वैसे भक्ति आध्यात्मिक क्षेत्र है, भक्ति करते हैं परमात्मा प्राप्ति करने के लिए।
शामिल है, हाँ हाँ।
अब परमात्मा को समय आ गया, भक्ति पूरी हो गई, परमात्मा प्रकट होकर बता दिए कि मैं लेके जाऊंगा।
अभी आप।
या 20 जणांमध्ये एकाच कुटुंबातील 5 जणांचा समावेश आहे. कर्नाटक सीमेवरच्या अनंतपूर गावात शिंगणापूर रस्त्याला तुकाराम इरकर यांचे हे 5 सदस्यांचं कुटुंब आहे. इरकर म्हणाले की रामपाल महाराजांकडून आम्ही दीक्षा घेतली आहे आणि आता आयुष्याची इति कर्तव्यता झाली असून 8 सप्टेंबरला परमेश्वराचं बोलावणं आलंय आणि त्यानुसार 6 सप्टेंबरला सकाळी महापूजेला सुरुवात होईल. 8 तारखेला आम्ही देहासह वैकुंठी जाणार आहोत. dehtyag करण्याचा निर्णय घेणाऱ्यांमध्ये मूळचे युपीचे असलेले पण पुण्यातील 10, अनंतपूर आणि विजयपूर इथल्या प्रत्येकी 5 व्यक्तींचा समावेश आहे. यापूर्वी 6 ते 8 सप्टेंबर दरम्यान अनंतपूर इथंही विशेष महापूजा आयोजित केली आहे. तिचा समारोप हा देहार्पणानं केला जाईल. हे सारं पाहण्यासाठी भक्तांचा मोठा समुदाय सुद्धा जमणार असल्याचं या भाविकांनी सांगितलं. या सोहळ्यात तीर्थ देण्यासाठी येणाऱ्या रामपाल महाराजांना बसण्यासाठी 14,000 रुपये खर्चून चांदीचा वर्ख असलेली खास खुर्ची आणली आहे. दर तासाला एकदा त्या खुर्चीला साष्टांग दंडवत घालून तीर्थ घेण्याच्या दिवसाची वाट इरकर कुटुंब पाहत आहे. या कुटुंबात तुकाराम यांचा मुलगा रमेश, पत्नी सावित्री, सून वैष्णवी, मुलगी माया शिंदे यांचा समावेश आहे. एकेकाळी ज्युनियर इंजिनियर असलेला मुलगा हा नंतर बाबा बनला. राडे केले संत रामपालची कहाणी सुद्धा ऐकण्यासारखी आहे. संत रामपाल दास भारतीय आध्यात्मिक कबीरपंथी गुरु आहेत असं म्हणतात. भारतातील विविध राज्यांसह हरियाणातील हिसार भागात असलेल्या सतलोक आश्रमाचे ते संस्थापक आहेत. बाबा रामपाल याचा धार्मिक प्रवास 1980च्या दशकात सुरू झाला. हरियाणामध्ये जन्मलेल्या रामपालनं शिक्षण पूर्ण केल्यानंतर अभियंता म्हणजेच इंजिनियर म्हणून नोकरी करत असताना रामपालची भेट ही 107 वर्षीय कबीरपंथी संत स्वामी रामदेवानंद महाराजांशी झाली आणि येथूनच रामपालचा बाबा होण्याचा प्रवास सुरू झाला. रामपाल सिंग जगद्गुरू रामपाल बनले आणि आश्रमात राहू लागले. त्यांनी नोकरी सोडून लोकांना उपदेश करायला सुरुवात केली.
बाबा रामपाल यांच्या आयुष्यातील वाद हा 2006 मध्ये सुरू झाला, जेव्हा त्यांनी स्वामी दयानंद यांनी लिहिलेल्या एका पुस्तकावर टिप्पणी केली आणि त्यानंतर आर्य समाज बाबा रामपाल विरोधात उभा राहिला. आर्य समाज आणि बाबांच्या अनुयायांमध्ये संघर्ष झाला, ज्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर रामपाल विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आश्रमाचा ताबा घेतला. 2008 मध्ये बाबा तुरुंगातून बाहेर आला आणि 2009 मध्ये बाबा रामपालला आश्रम परत मिळाला. यानंतर 12 मे 2013ला पुन्हा एकदा संतप्त आर्य लोक आणि रामपालच्या समर्थकांमध्ये संघर्ष झाला. या संघर्षात 3 जणांचा मृत्यू झाला, सुमारे 100 जण जखमी झाले आणि त्यानंतर 2014 मध्ये रामपालला न्यायालयात हजर न राहिल्याबद्दल अवमानाच्या आरोपाखाली अटक आदेश जारी करण्यात आला. पोलिसांनी सतलोक आश्रमावर छापा टाकला, जिथे त्याच्या अनुयायांनी त्याला अटक होऊ नये म्हणून विरोध केला. आठवडाभर चाललेल्या या चकमकीत अनेक लोक जखमी झाले आणि 6 जणांचा यात मृत्यू झाला. त्यानंतर रामपालला अटक करून चंदीगडला नेण्यात आलं, जिथे त्याच्यावर खटला चालवण्यात आला. बाबा रामपालवर खून, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं आणि दंगल घडवणं यासह अनेक गुन्ह्यांचा आरोप ठेवण्यात आला. नवभारत टाइम्सच्या वृत्तानुसार रामपालला 2014 मध्ये अटक करण्यात आली होती. रामपालच्या अटकेनंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि अनेक वर्ष ही कायदेशीर लढाई सुरू राहिली. 2018 मध्ये हिसार न्यायालयानं त्याला सतलोक आश्रमाशी संबंधित एका प्रकरणात 5 महिला आणि एका मुलाच्या हत्येत दोषी ठरवलं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. कैदी क्रमांक 1005 म्हणून त्यानं शिक्षा भोगली. या प्रकरणात 20 डिसेंबर 2022 ला अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश राकेश सिंग यांच्या न्यायालयानं रामपालसह 24 आरोपींना निर्दोष मुक्त केलं. कनिष्ठ अभियंता ते वादग्रस्त धार्मिक गुरु हा त्याचा प्रवास अनेक घटनांनी भरलेला आहे. या अशा महाराजाच्या भक्तांनी आता देहत्यागाचा निर्णय घेतलाय. त्यांच्यासाठी चांदीच्या वरखाची खुर्ची आणली आहे तब्बल 14,000 खर्चून. आणि अजून काही तर सध्याच्या या वैज्ञानिक युगात या भक्तांची कृती मानसिक विकृती आहे असंच म्हटलं जात आहे. ज्या महाराजांच्या आदेशानं त्यांची ही कृती सुरू आहे त्याला ताब्यात घेऊन चौकशी करावी आणि कडक कारवाई करावी आणि हे आवश्यक आहे असं सुद्धा मत आहे. खरं तर भक्तांचं मत आणि मनपरिवर्तन करणं तसं अवघडच, पण प्रशासन यात कितपत यश मिळवतं हे येणाऱ्या 8 सप्टेंबर पर्यंतच कळेल. तुम्हाला या संताविषयी आणि या भक्तांविषयी आणि त्यांच्या या वर्तनाविषयी काय वाटतंय कमेंट नक्की करा. तुमच्या भागात अशा काही घटना घडतायत का? असे काही महान संत असतील तर तेही सांगा, कमेंट करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.